76वा प्रजासत्ताक दिन आहे आणि 26 जानेवारीलाच भारतीय प्रजासत्ताक स्वातंत्र्यानंतर प्रत्यक्षामध्ये आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना लागू झाली आणि त्याचसोबत भारतातल्या प्रत्येकाला, मग ते कुठल्याही जातीचे, धर्माचे किंवा वंशाचे किंवा स्त्री पुरुष कोणीही असो, प्रत्येकाला व्यक्तिगत स्वरूपाचे अधिकार प्राप्त झाले. ते अधिकार भाषण स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आचरण स्वातंत्र्य या सगळ्याशी संबंधित आहेत आणि कुठल्याही प्रकारने कुणालाही कुणासोबत दुजाभाव करता येणार नाही असं देखील त्याच्यामध्ये अधोरेखित करण्यात आलं. जवळजवळ या 75 वर्षामध्ये बरीच बदल झालेले आहेत. पहिल्या 25 वर्षामध्ये लोकशाहीचे अधिकार आणि त्याचं उल्लंघन या संदर्भामध्ये फार मोठं राजकीय आंदोलनं झाली. आणीबाणीचा काळ त्याच्यामध्ये लोटला आणि आणीबाणीच्या नंतर कुठेही सत्तेचा अतिरेक झाला तर जनतेला ते आवडत नाही ते दिसून आलं. त्याच्यानंतरच्या 25 वर्षामध्ये जागतिकीकरण, माध्यमांचं जागतिकीकरण आणि दारिद्र्यामधून शहराच्याकडे नागरी विकासाकडे वाटचाल, यासोबत तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती, अशा प्रकारचे शैक्षणिक साम्राज्य आणि त्याचं प्रगती ही 25 वर्ष आपण पाहिली. आणि गेले 25 वर्षामध्ये आपण शाश्वत विकास उद्दिष्ट, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, लाडली बहीण योजनेच्या सारखीच लाडकी लेक योजना, अशा अनेक योजना आपण पाहिल्या. आणि विशेषतः 2000 सालानंतर भारताच्या जनगणनेमध्ये, भारताच्या संपूर्ण सेन्ससमध्ये स्त्री केंद्रीय आर्थिक नियोजनाची सुद्धा सुरुवात झाली. पुढच्या काळामध्ये 2047पर्यंतची भारताचं विजन काय असेल आणि त्याच्यानुसार भारत कसा असेल याच्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बरेचसे विचार आणि कृती केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांच्यासाठी ज्या योजना आणल्या त्याच्यामधून अभूतपूर्व जागृती तयार झालेली आहे. आणि म्हणून या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आज देखील महिलांना जे अन्याय अत्याचारांना सामोरं जावं लागतं त्याच्यामधून आपल्याला वाट काढण्यासाठी सगळा समाज एकत्रितपणे स्त्रियांच्या बरोबर स्त्रियांच्या समान अधिकारासाठी उभा राहावा अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करते आणि आपल्यापैकी प्रत्येकाला मनपूर्वक शुभेच्छा देते.